सर्वांना दीपावलीच्या शुभेच्छा. शाखा क्रमांक एकशे ब्याण्णव शिवसेना इथले माजी आमदार सदा सरवणकर साहेब यांच्या संकल्पनेतून आम्ही प्रत्येक विभाग, संपूर्ण विभागात कोणत्या ना कोणत्या दिवाळीच्या संदिग्ध असा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. त्यात हा शाखा क्रमांक एकशे ब्याण्णव अभिषेक अभिजित राणे यांनी जवळजवळ तीन हजार लोकांना साखर, मोफत साखर वाटप, प्रत्येकी दोन हजार, प्रत्येकी दोन किलो याप्रमाणे तीन हजार लोकांना त्यांनी वाटप केलंय. त्याबद्दल विधान माही विधानसभेतर्फे अभिजित राणेचे खूप खूप धन्यवाद. आणि असेच कार्य तू दरवेळेस करत राहा आणि आपल्या पक्षाला पुढे नेण्यासाठी जी काय मदत लागेल ती पूर्ण माही विधानसभा तुझ्या मागे उभी आहे.
सर्वांना जय महाराष्ट्र. सर्वप्रथम आपल्याला दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. आज हा जो कार्यक्रम आमच्या शिवसेनेने एकशे ब्याण्णव मध्ये राबवलेला आहे, आमचा शाखा प्रमुख अभिजित राणे आज गेले चार वर्ष सतत हा कार्यक्रम हा नित्यनियमाने राबवत आहे. आणि आमच्या विभाग प्रमुखांनी सांगितल्याप्रमाणे आमच्या स- सरवणकर साहेब, समाधान सरवणकर साहेब यांच्या आदेशाने हा कार्यक्रम इथे राबवला जातो. दरवर्षी आपण ह्या शाखेतर्फे तीन हजार कुटुंबांना, तीन हजार जनतेला आपण प्रत्येकी दोन किलो साखर आपण देतो. ह्या एकशे ब्याण्णव शाखेला माझ्यातर्फे मी कुणाल वाडेकर, विधानसभा प्रमुख, विभाग प्रमुख संतोष तेलवणे, विधानसभा संघटक गणेश कदम, शाखा संघटक निकेत पाटील आणि समस्त माझे शाखा शिवसैनिक यांच्यातर्फे मी अभिजितला शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवसेना ही नेहमी कार्यरत असते. ऐंशी टक्के राजकार समाजकारण आणि वीस टक्के राजकारण हे नेहमीच बाळासाहेबांचं आम्हाला ध्येय आहे आणि त्याच पद्धतीने आम्ही यापुढे ही असंच चालत राहणार. लोकांची सेवा हीच आमची खरी शिवसेना आहे आणि जसे आम्हाला शिंदेसाहेब आदेश देतील त्या आदेशानुसार आणि आमच्या आमदार सदा सरवणकर साहेब यांच्या आदेशानुसार आम्ही हे कार्यक्रम राबवत राहू, कायमस्वरूपी राबवत राहू आणि असे वर्षानुवर्ष आम्ही हे कार्यक्रम घेत राहू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाही, यांना सांगा दिवाळी शुभेच्छा द्यायला. यांना यांना बोला दिवाळीच्या शुभेच्छा द्यायला.
सर्वांना आम्हाला जी दिवाळी भेट दिली आहे त्याचा खूप खूप आभार. Thank you very much.
Fine पडल्यावरच ते जातील.
काय तुला काय?
तुझं काय आहे? कोणी केलं? हा? कोण आजी?
शिवसेनेचा हा मोठा उपक्रम आहे साखर वाटपाचा आणि ते भरपूर लोकांनी सहभागी होऊन त्याचा उपभोग घेतला, त्या त्याबद्दल मी आभारी आहे.
इथे या, इकडे या, इकडे या.
हो, विचार त्यांना मी चालले तर देव काय मग देते. तुम्ही लवकर आलात ना?
जा. हे बघ, याला घे.
हो राणे साहेब.
हो.
यांना देव काय का?
इकडे इकडे पाठवा, इकडे पाठवा, इथे या ना. सगळ्यांना इकडे पाठवा.
हो, इकडे या.
लाईन लाईनी तिकडे या, लाईनीत या, लाईनीत या.
रेशन कार्ड आहे?
त्याला पुढे पाठवा. लाईनीत या, लाईनीत या.
सोड सोड सोड.
हा म्हटलं लाईनीत या.
अगं त्या लवकर आल्यात पाच वाजता. मग त्या आजी आहे बघ ना, वयस्कर आहे.
हा एकच पिशवी पिशव्याच्या आत.
आपल्या आधी आलेले. आता त्यांना पण थांबवायची, लेट आला ना मग थांबवायची. द्या, द्या. राहू दे. नाही नको.
हे असा एक फोटो काढा ना त्यांचा. हे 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 असं पकडून नाव येईल ना. नको नको राहू द्या. नाही, त्या बोलतात की कार्ड आहे. दादा आहे तुमच्या दोन कार्ड पाहिजे, देऊ काय?
कोण? द्या, द्या.
हो, संपला संपला.
संपले?
झाला.
दिले ना तिला परत दिलं. आता काय कोणाचं?
अरे आहे आहे.
ज्येष्ठ म्हातारे.
बिलकुल अजिबात ते करू नका.
खाल्लं पण आहे.
या पुढे कोण आहे? या परत परत येतील. ताई इथे या ना, ताई मध्ये या. मला सांगता काय? इथे या, इथे या. तुम्ही द्या. द्या, तुम्ही द्या. त्यांचा व्हिडिओ काढा.
मुलाला पाहिजे.
घेतली साखर. वहिनी, युट्यूब मध्ये यायचं आपल्याला. यांना पण घ्या. शाखा प्रमुखांच्या मिसेस आहे.